हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. आज वॉकिंगला जाऊन आल्या आल्या सगळ्यात पहिले आंघोळ केली आणि आंघोळ केल्या केल्या आता सूर्यनारायणचं दर्शन घेते. छान असा सूर्यवरती उगवून आलेला आहे पहा. आणि खरंच खूप भारी वाटतं, एकदम मन असं फ्रेश वाटतं दिवसभर. त्यामुळे सूर्यनारायणचं दर्शन तुम्हीसुद्धा घ्या आणि दिवसाची छान अशी सुरुवात करा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आता पटकन नाश्ता करून घेते, औषधं पण घ्यायची आहेत अजून.
चला लिफ्ट लिफ्ट थांबले, जाऊया चल. तर आता सईला घेऊन मी निघाले गार्डन मध्ये. चला चल चल पटपट.
सईला थोडंसं फिरवून आणलं म्हणजे माझा पण व्यायाम होतो, कारण मी पण नाश्ता केलेला असतो. मग थोड्या वेळ तिचं पण आणि माझं पण वॉकिंग होतं. आणि आबा काय नाश्ता करत नाही आहेत, त्यामुळे आबा लवकरच जेवायला बसतात रोज. त्यांनासुद्धा बी पीचा त्रास असल्यामुळे औषधं घ्यावी लागतात आणि थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम जेवायला बरं वाटतं. तर वहिनींचं आणि गौरीचं चाललंय स्वयंपाक आवरायचं, कारण डबा पण द्यायचा आहे त्या दोघींना. भाज्या भात वगैरे बनवून झालेला आहे आणि चपात्या तेवढ्या राहिलेत. तर आता गरम गरम चपात्या बनवायला लागलेत आणि मी आता क्लाससाठी निघाले, तर आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आता आहे सायंकाळची वेळ.
नाही नाही आणली, नाही आणली.
बॅट आणली का विचार ग.
येलो कलर छान आहे. Thank you man, welcome.
बघू परी बॅट किती छान आहे ग. मला देणार खेळायला तू?
बघू bat.
छान आहे बरं का बॅट, मस्त आहे.
निघत नाही की बॅट. छान आणले. टिकल म्हणजे.
Thank you बोल.
गोड आहे का? कुणी आणल्या?
हा बघू, बाबांनी बॉल आणला.
Which color bat? Which color ball? Which color? Which color ball? Which color ball?
ब्रश आहे ते ना,
हम्म. हम्म.
एवढं पॅकिंग करते.
बघू का तुम्हाला असं आहे.
जवळपास आलंय सगळंच. ह्याच्यात बघूया की काय. ब्रश ब्रश खरं त्याने अगोदर द्यायला पाहिजे होते, म्हणजे प्रॅक्टिसला झाले असते बाळा, आहे का नाही?
प्रॅक्टिसला. हम्म. वाव, ह्याला बहुतेक पाऊच आहे ह्याचा.
ब्रशचं बरं झालं, घ्यायची गरज नाही.
ब्रशचा. बरं झालं. आणि सेफ राहतील ना.
हम्म. परत थांब की आपल्याला शॉर्ट रील्स करायची, लक्षातच आलं नाही.
हम्म.
संध्याकाळची जेवणं झाली की रोज खाली वॉकिंगसाठी येतो आम्ही. जेवण झाल्या झाल्या लगेच झोपू नये म्हणतात, थोडं तरी वॉकिंग केलं पाहिजे. घरी आल्यानंतर बघा गप्पा एवढ्या रंगलेत.
पण होय, तिघांचे कपडे एखादा दायाला आणि तिघांच्या भाकरी
ठीक आहे.
हो.
आणि एका हातानं पाणी ओढून पोहत जायचं नदीच्या बाहेर.
हो. हा.
त्यामुळे त्यांचा हात दुखतोय.
होय.
आबा नदी होती का तळ काय होतं?
तळवत नाही.
नदी बारकी नदी होती
होय.
हो.
तळ्याच्या
तात्याच्या भाकरी, माझ्या भाकरी,
हम्म. हम्म.
बाजू.
तिघायच्या.
आणि त्यांचे कपडे कामाला नेत नव्हते ते. मग ते कसे यायचे?
हा. हा.
ते कामावर कसे यायचे?
कारखान्यावर.
कसे यायचे? पवा येत तर येत नव्हतं.
होय.
मोकळं यायचं ते.
कारखान्यात
अव पवा येत नव्हतं तर मग ते जायचे कसे?
नदी होती ना, मधी नदी होती ना मग.
झेप टाकायची ग अशी न, एवढी झेप होती अशी आणि तेवढ्यात पवायचं असं म्हणजे.
नळी रे सांड आपल्या कसं तळ्यात होते सांड.
भाऊजी चालू आहे ना? चालू आहे ना?
आबा त्यांच्या जुन्या आठवणी सांगायला लागलेत. म्हणजे पूर्वी आम्ही जन्माच्या अगोदर आबा जेव्हा कारखान्यात कामाला होते तिथल्या जुन्या आठवणी आबा आज सांगायला लागलेत. आणि खरंच म्हणजे ऐकायला असं खूप भारी वाटत होतं, असं ऐकतच राहावं वाटत होतं. आणि आबांनी खरं कष्टात खूप दिवस काढलेत हे ऐकून पण म्हणजे मनाला एक वाईट पण वाटत होतं, कारण सगळं जीवन त्यांचं कष्टामध्येच गेलेलं आहे. कारण घरामध्ये आबा थोरले होते, सगळ्या भावंडांची जबाबदारी आबांवरच होती. तर गप्पा एवढ्या रंगलेत, मग अधूनमधून कॉमेडीसुद्धा होती, कारण या गप्पामध्ये दत्ता पण सामील आहे, त्यामुळे अधूनमधून तो कॉमेडी करत होता. कारण ब्लॉगमध्ये तर या अगोदर तुम्ही पाहिलेलंच आहे की दत्ताचा खूप कॉमेडी स्वभाव आहे. जेवढा कॉमेडी आहे तेवढाच बोलका पण आहे आणि मनमिळावू स्वभाव आहे त्याचा, आणि कोणाच्याही मदतीला अगदी धावून जातो, म्हणजे खूपच छान स्वभाव आहे त्याचा.
पुन्हा मग जी गेलो कारखान्यावर आणि जी झोपलो ती सकाळी घरीच आलो.
कोणाला आजारी पडलेलं
मग पुन्हाच आजारी पडलो.
हम्म.
पुन्हा ते नाही ते
आबा तुम्हाला किती पगार होता तेव्हा?
तीन रुपये.
थोडाफार.
तीन रुपये म्हणजे दिवसाला का?
हो. हो.
होय.
दिवसाला नाही, महिन्याला.
मग महिन्याला का दिवसाला?
दिवसाला.
दिवसाला तीन रुपये.
हम्म.
आणि परत वाढला असेल की पगार?
सात रुपये शेवट.
होय.
हम्म. शेवट सात रुपये झाला.
हम्म. पण अजून तुम्हाला आठवणी येत असतील त्या पहिल्या जुन्या
पगार नव्हता तसला पगार नव्हता काय तसा.
हे मग.
कारखान्याचं ते सगळं आहे ना.
हम्म.
कारखाना थांबला असतं.
तिथनं वैरागला गेले परत कोमल लहान असताना.
हो.
हम्म.
वैरागच्या कारखान्यात.
काय मला वाटतं जलामली होती.
आता आबा ते कारखाना आहे का पण तुम्ही पहिल्यांदा जिथं काम केलं ते
त्यांच्यावर
हा आहे की
आहे का?
तीच की बंद पडलाय.
चालू आहे?
आता आता घेतलाय,
चालू आहे.
आता सुरू करणार.
चालवाय घेतलाय.
होय.
पंचवीस कोटीला काहीतरी घेतलाय.
अरे आमची सहल किती त्या कारखान्यात मी पण बघितलं तिथं टाक्या हे रस तयार होतो कुठं काय सगळं आमच्या गुरुजींनी दाखवायचं. तिथं असला पाक त्याच्या दुसऱ्या टाकीला मध्यम पाक साखर बनवली सगळं खाली साखर पोत्यात भरले सगळं दाखवलं.
आबा तुम्ही तेव्हा होता का तिथं कामाला?
ही बॉयलर खाली ना आम्ही वर हिंडून गेलो. <laughs> शाळेत असताना ग सर गेले आमचे.
होय. मग बघितलं होतं का आबांना?
कसं बरोबर.
हम्म.
आबांना बघितलं होतं का?
त्यांना कशाला बघता.
<laughs> आई म्हणते यांना कशाला बघताय.
रोज आबा लवकर झोपतात, पण आज गप्पा खूप चांगल्या रंगलेत. आबांना त्यांचे पहिले दिवस आठवत होते आणि म्हणत होते, एवढं आम्ही कष्ट केलं पण त्या कष्टाचं देवाने चांगलंच फळ दिलं. कारण माझे आईवडील जरी साधे सिंपल वाटत असले तरी साधी राहणी उच्च विचारसरणी अशा पद्धतीचे त्यांचे विचार आहेत. आणि खरंच बरं का, आबांनी आणि आईने दोघांनीसुद्धा एकदम प्रामाणिकपणे आयुष्य घालवलं आणि आई आबांना दोघांनासुद्धा असं खोटं किंवा चोरी वगैरे असं अजिबात खपत नाही. आणि समजा एखादी जर वस्तू कोणाची सापडली तर ती घरी आणलेलीसुद्धा त्या दोघांना अजिबात आवडत नव्हतं. म्हणजे आमच्या सगळ्यांना असे पहिल्यापासून संस्कार चांगले दिलेत त्या दोघांनी. म्हणूनच मला माझ्या आईवडिलांचा खरंच खूप अभिमान वाटतो. आणि या नोटवरती आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद. गुड नाईट सर्वांना.